वाचनाची गोडी लागली आणि जी पुस्तकं मार्कांसाठी वाचली नव्हती ती मी परत वाचायला लागलो आणि इतकी भारी भारी माणसं भेटली. पुस्तक खरं इतकं चांगलं असते, आपण त्याला अभ्यासासाठी बघतो, आपण त्याचा विचार ह्याच्या पलीकडे करत नाही की जी जी म्हणजे जी मंडळी तुमच्या अभ्यासक्रमात आहेत ती म्हणजे बऱ्याचदा खूप भारी मंडळी असतात की त्यांचे विचार, त्यांचं जगणं तुम्हाला खूप प्रेरित करू शकतं. आणि मी ते दहावी नापास झाल्यानंतर वाचायला लागलो आणि मग मला कळायला लागलं की ही कसली भारी माणसं आहेत. आणि माझ्यासारखी अशी बरीच माणसं होती की ज्यांनी खूप संघर्षातून ह्याच्यातून केलंय. मग मला बळ आलं आणि मी दहावीपर्यंत जेवढं वाचलं नव्हतं तेवढं दहावी नापास झालो ना, त्या 4-6 महिन्यात सगळी पुस्तकं काढून वाचली आणि आपल्या अकलेत भर पडायला लागली. मी इंग्लिशची पुस्तकं शब्दार्थ डिक्शनरी जवळ घेऊन वाचायला लागलो. आणि आपल्याकडे भाषा शिकवायची पण पद्धती जरा हीच आहे, भाषा बोलूनच शिकतो माणूस, पण आपण असं बळजबरीने शिकवायला लागतो. तर मी अजिबात म्हणजे मला कधीही वाटलं नव्हतं किंवा मला बघूनही कोणाला वाटलं नसेल की हा काहीतरी पुढे जाऊन चांगलं काम करेल. त्यामुळे आपल्या सगळ्याच्यात शक्यता आहे एवढं तुम्हाला फक्त या निमित्ताने मी सांगू शकतो की सगळ्यात ज्याला वाटतं ना की सगळ्यात येडं हे, ते सुद्धा काहीतरी चमत्कार करून जाऊ शकतं. आणि माणसाची सगळ्यात भारी स्ट्रेंथ हीच असते की तो चालत राहतो, त्याला न थकता, न लाजता, न म्हणजे नाही का स्वतःला डिमॉरलाइज करता जो चालत राहतो त्याच्या आयुष्यात काहीतरी घडण्याची शक्यता आहे. जो थांबतो ते थांबतो, थांबणंच होत आहे. त्यामुळं युवा महोत्सव जे आहेत, आम्ही खरं युवा महोत्सवापर्यंत गेलोच नाही. आम्ही जरा इतके चांगले एक्सपर्ट नव्हतो. आम्ही बास्केटबॉल, हँडबॉलमध्ये आम्ही जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय मी बास्केटबॉल खेळलो, पण इतकं सुंदर वातावरण नव्हतं तुमचं. शाळा कॉलेज जे आहे ते अत्यंत सुंदर आहे. परिसर इथं येऊनही चांगलं वाटतंय. मी माईंना आता ते सांगत होतो आणि त्यांना सैराटचं ते इतकं ॲप्रिसिएशन करत होते, मला ते बरं वाटलं. आणि माई सांगत होते की ती खूप महत्त्वाची फिल्म आहे, त्या सैराटला वेगवेगळ्या अंगाने बघितलं जाऊ शकतं. ताई सांगत होत्या की त्यांनी कशी ती एन्जॉय केली फिल्म आणि ती कशी ॲस्थेटिक दृष्टीने पण चांगली आहे, आशयाच्या दृष्टीने किती चांगली आहे. आणि ती पोरं स्वतःच्या पायावर न उभं राहता पळून गेली, ते चुकलं असं त्यांनी एकदा सांगितलं. ते म्हटलं तेच सैराट पण तेच सांगायचा प्रयत्न करतोय, पण फक्त पोरांनी पळून जावं असं वातावरण घरात असू नये असं मी त्यांना जाता जाता लगेच सुचवून टाकलं की म्हटलं पोरांना बोलता आलं पाहिजे घरात की असं असं झालंय. आणि मुलांच्या चुका आईबापांनी एकदमच त्याला आता तलवार काढूनच घेतलं पाहिजे असं नाही, कारण की मुलांचे मित्र आईबाबाच असतात आणि मुलांवरती प्रेम करणं म्हणजे त्यांच्या स्वातंत्र्यावर प्रेम करणं, त्यांच्या विचारावर प्रेम करणं आणि त्यांच्या भविष्यावर प्रेम करणं पण आहे. आपण मरून जाणार आहे, आपली पुढची पिढी जगत राहणार आहे. तर मला वाटतं त्यामुळं त्यांची सोबत करणं ही सगळ्यात भारी गोष्ट असते. आणि संवाद हा जगातला सगळ्यात शक्तिशाली उपक्रम आहे. संवाद जर चालू राहिला तर कधीच अनागोंदी माजत नाही. आणि आईबापात असू द्या किंवा समाजात असू द्या, संवादाची खूप गरज असते. एकमेकाला समजून घेणे, आपण वेगळे आहोत हे तर निर्धारित आहेच आहे, पण आपला संवाद जर राहिला तर आपल्या वेगळेपणासहित, आपल्या वेगवेगळ्या दिशांसहित आपण एकमेकाला स्वीकारू शकतो, एकमेकांची काळजी घेऊ शकतो.
मला इथं बोलवलं त्याबद्दल खूप आभारी आहे. बऱ्याचदा अनेकदा मला म्हणजे एकनाथ सरांनी आधी पण सांगितलं होतं मला, माझे मित्र जे आहेत संजय साठे आणि चौधरी सर, त्यांनी सांगितलं होतं की आपल्याला जायचं आहे, पण जमलं नव्हतं. यावेळेस मला इथे येता आलं आणि तुमच्यासोबत हा वेळ घालवता आला, याचा मला खरंच मनस्वी आनंद आहे. तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या सदिच्छा आणि जे जिंकतील त्यांचं आत्ताच अभिनंदन आणि जे हरतील ते पण भारी पुढे जाऊन काहीतरी करू शकतात याच्यासाठी पण सदिच्छा. आणि मी तर हरत हरतच आलोय, त्यामुळे एकदा एकदा जिंकणं हे पण उपयोगाचं नाही, एकदा हरून काय होत नाही आणि एकदा जिंकून काय होत नाही. चालत राहायला पाहिजे आणि चालत राहण्यासाठी तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या मनापासून सदिच्छा. Thank you.